हेडलाईन्समधून. राज्यमंत्री मेघना बोर्डीकरांची ग्रामसेवकाला कानाखाली मारण्याची धमकी, रोहित पवारांकडून व्हिडिओ शेअर. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील बोरी गावातली घटना. मोलमजुरी करणाऱ्या सामान्य महिलांचा ग्रामसेवक छळ करत होता, ज्या भाषेत त्याला कळतं त्याच भाषेत समज दिली, मेघना बोर्डीकरांचं स्पष्टीकरण. वसतिगृहासाठी कितीही कोटी मागा, लगेच मंजूर करू, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय, कॅबिनेट मंत्री sanjay shirsat यांचं वादग्रस्त वक्तव्य. पर्यावरण खात्याला स्वतःचा निधी नाही, दंडांच्या रकमेतून निधी जमा होतो, खात्यातील निधीवरून पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंकडून खदखद व्यक्त. पनवेलमधील बारची मनसैनिकांकडून तोडफोड, raj thackeray ंच्या डान्सबारवरील आक्षेपानंतर मनसैनिक आक्रमक, मनसे नेते योगेश चिले आणि कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी. उद्या मनसेचा मुंबईतील पदाधिकाऱ्यांचा मेळावा, सकाळी 10 वाजता रंगशारदा सभागृहात वांद्र्यात मेळाव्याचं आयोजन. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मेळावा. महादेवी हत्तीणीचा वंतारामधील पहिला व्हिडिओ वंतारा टीमकडून पोस्ट, महादेवीची विशेष काळजी घेण्यात येत असल्याचा व्हिडिओ. बेनामी मालमत्ता आणि कोट्यावधींची लाच घेतल्याप्रकरणी वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त आणि त्यांच्या पत्नीला ed summons, उद्या ईडी कार्यालयात चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. मुंबईतील कांजूर डम्पिंग ग्राउंडसाठी सर्वोच्च न्यायालयात धाव, पालिकेनं डम्पिंग ग्राउंडसाठी पर्यायी जागा शोधण्याला सर्वोच्च न्यायालयानं दिली होती स्थगिती, मात्र आता पुन्हा स्थगिती मागे घेण्यात आली. मुंबईतील wellington heights या इमारतीचे 18 मजले बेकायदा, इमारतीमधील 17 ते 34व्या मजल्यावरील घरं रिकामी करण्याचे आदेश कायम. मध्य रेल्वेवर 15 डब्यांच्या लोकल वाढवण्याचा रेल्वे प्रशासनाचा निर्णय, त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स या स्थानकातील फलाट क्रमांक 5 आणि 2 ची लांबी वाढवण्यात येणार. आरे मेट्रो स्टेशन ते फिल्म सिटी दरम्यान ropeway उभारणार, मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनचा प्रस्ताव. ropeway चा संजय गांधी नॅशनल पार्कपर्यंत विस्तार करण्याचाही विचार, पर्यटक, फिल्म सिटीतले कामगार, प्रवाशांना याचा फायदा होणार. स्वागतासाठी अधिकाऱ्यांनी येऊ नये, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची महत्त्वपूर्ण घोषणा. प्रोटोकॉलमध्ये वेळ जात असल्यानं नवा निर्णय. हिंगोलीतील कावड यात्रेत 1 लाख शिवभक्त सहभागी होणार, आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली कावड यात्रेचं आयोजन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कावड यात्रेला उपस्थित राहणार.
धाराशिवमध्ये maharashtra तील सर्व आयुर्वेदिक महाविद्यालयांपेक्षा सर्वात मोठी स्किल लॅब व्हर्च्युअल टेक्निक आणि एआयचा वापर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मंत्रालयामार्फत लॅबची उभारणी. कोथरूड पोलीस ठाण्यात मुलींना मारहाण, सुप्रिया सुळेंची पोस्ट. जातीवाचक शब्द वापरून मारहाण केल्याचा मुलींचा आरोप, गृहमंत्र्यांनी घटनेची दखल घ्यावी, सुळेंची मागणी. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजना सरकारने सुरूच का केली? बेमुदत उपोषण करणाऱ्या आंदोलकांचा सवाल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींचे सांगलीत 3 दिवसांपासून कृष्णा नदीकाठी बेमुदत उपोषण सुरू. वसईतील सनसिटी येथील वीरचंदानी बिल्डिंगमध्ये कारची ऑटोमॅटिक सिस्टीम फेल, डॉक्टर दाम्पत्याचा थरारक अनुभव. जीवितहानी टळली तर अपघातावेळी कारचे सेफ्टी फीचर्स देखील बंद पडले. नाशिकमध्ये बाकावर बसण्यावरून शाळकरी मुलाची हत्या. नाशिकच्या सातपूर भागातील धक्कादायक घटना. हत्येप्रकरणी 2 विद्यार्थ्यांवर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यामुळे वाचला प्रवाशाचा जीव. पुणे रेल्वे स्थानकावरील घटना सीसीटीव्हीत कैद. पांडुरंग चव्हाण असं रेल्वे पोलीस कर्मचाऱ्याचं नाव. पिंपरी चिंचवडमध्ये जिममध्ये व्यायाम करताना तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू. पाणी पिऊन पुन्हा व्यायाम करत असताना तरुण अचानक खाली कोसळला. पुण्यात अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्ताच्या मिरवणुकीमध्ये तरुणांकडून हुल्लडबाजी. रस्त्यावर मोटार बाईकच्या सायलेन्सरमध्ये फटाके पडून नागरिकांना त्रास देत तरुणांचा धिंगाणा, पोलिसांची कारवाई. पुरंदर तालुक्यातील बेलसरमध्ये चोरांचा दोघांवर कोयत्यानं वार. यामध्ये दोघे जण गंभीर जखमी. हल्ल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण. मालेगावच्या गुलशेर नगरमध्ये भागात या सराईत गुन्हेगारांची पोलिसांनी धिंड काढली. रब्बानी दादा टोळी परिसरात दहशत निर्माण करायची. मुंबईच्या पश्चिम द्रुतगती महामार्गावर वाकोला ब्रिजवर कारचा भीषण अपघात. कार पलटी होऊन दुसऱ्या रस्त्यावर कोसळली, चालक जखमी. टेलिग्रामवर जॉब देण्याच्या नावाखाली नागरिकांची फसवणूक करणाऱ्या इंदूरमधून अटक. खात्यातून तब्बल 6,09,884 रुपयांची ऑनलाईन फसवणूक. पुढील तपास ओशिवारा पोलिसांकडून सुरू. वाशिमच्या मालेगावमध्ये 20 वर्षीय तरुणीवर 2 महिन्यांपासून वारंवार लैंगिक अत्याचार. पीडित मुलीच्या तक्रारीवरून जवळका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून आरोपी अटकेत आहे. नाशिकमध्ये मंदिरात पारायणाला निघालेल्या वयोवृद्ध महिलेला ट्रकनं चिरडलं. अपघातात वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू. ट्रक चालक फरार, पोलिसांकडून तपास सुरू. महिलांच्या डब्यात पोलीस शिपायाचं अश्लील वर्तन. वसई रेल्वे स्थानकातील खळबळजनक घटना. दारू पिऊन पोलीस शिपायाचं अश्लील वर्तन, गुन्हा दाखल.
samruddhi mahamarg आवर उभ्या ट्रकला मागून येणाऱ्या भरधाव कारची धडक. अपघातात भरधाव ट्रक चालकाचा जागीच मृत्यू. गडचिरोलीच्या कुरखेडामध्ये गर्भवती महिलेला घेऊन जाणारी रुग्णवाहिका चिखलात अडकली. गर्भवतीला चिखलातून काढावी लागली वाट. रुतलेल्या रुग्णवाहिकेला ट्रॅक्टरच्या साहाय्यानं बाहेर काढलंय. सिंधुदुर्गातील सावंतवाडीमधील गांधी चौकात अघोरी कृत्य. मुख्य रस्त्याला लिंबाच्या टाचण्या टोचून नारळ, हळद आणि कुंकू ठेवल्यानं खळबळ, कारवाईची मागणी. नाशिक महानगरपालिकेकडून जीर्ण झालेल्या यशवंत मंडई इमारतीचं पाडकाम सुरू. मंडई पाडून आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगानं बहुमजली पार्किंग इमारत उभारण्यात येणार. विदर्भात काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पुढील 3 ते 4 दिवस विदर्भात पावसाची शक्यता आहे. पुण्याच्या भोरमधील भाटघर धरण भरलं. पुणे आणि सोलापूर जिल्ह्याला पाणी प्रश्न मिटला. दरम्यान धरणाचे दगडी दरवाजे आणि दरवाजांमधून ओसडणारं पाणी हे पर्यटकांसाठी आकर्षण ठरतंय. भंडाऱ्यातील साकोली तलाव फुटल्यानं 50 लाखांच्या मासोळ्या वाहून गेल्या. मासेमारी करणाऱ्या बांधवांच्या 176 कुटुंबांवर आर्थिक संकट. वर्ध्यात पीक विम्याकडे शेतकऱ्यांची पाठ. दरम्यान यापूर्वी शेतकऱ्यांना विम्याचा लाभ मिळाला नाही, तसंच पीक विमा शेतकऱ्यांसाठी नाही तर विमा कंपन्यांसाठी लाभ, काँग्रेसची टीका. सांगलीतील दंडोबा डोंगरात पार पडली राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा. कवठे महांकाळ तालुक्यातील महांकाली स्पोर्ट्स फाउंडेशनकडून स्पर्धेचं आयोजन. akshay kumar नं 7 महिन्यात विकली 110 कोटींची मालमत्ता. बोरिवली, वरळी आणि लोअर परेळमधल्या मालमत्ता विकल्या. अक्षयनं एकूण 6 मालमत्ता विकल्या आहेत. मुंबई कोलकाता इंडिगो विमानात सहप्रवाशाला कानशिलात लगावणाऱ्या व्यक्तीवर कारवाई. इंडिगोच्या विमानात एका व्यक्तीनं पॅनिक अटॅक आलेल्या एका सहप्रवाशाला मारली होती कानशिलात. अनिल अंबानींचं 3000 कोटी कर्ज घोटाळा प्रकरणी ईडीकडून पहिली अटक. ओडिशातील BTPL कंपनीच्या MDला अटक. उत्तराखंडच्या चमोलीतील बांधकाम सुरू असलेल्या वीज कंपनीच्या प्रकल्पाच्या ठिकाणी भूस्खलन, अनेक कामगार अडकले. डोंगरावरून दरड कोसळत असल्याचं थरारक दृश्य. वाराणसीमध्ये गंगा आणि वरुणा नदीनं धारण केलं रौद्ररूप. किनाऱ्यावरील घरांमध्ये पाणी शिरलं, नागरिकांचं जनजीवन विस्कळीत. अमेरिकेच्या पेन्सिल्व्हेनियामध्ये हॉट डॉगनं भरलेला ट्रकचा अपघात. अपघातामध्ये 4 जण जखमी. रस्त्यावर पसरलेले हॉट डॉग कामगारांनी हटवले.
रोहित शर्मा भारत इंग्लंड कसोटी सामना पाहण्यासाठी पोहोचला ओव्हलच्या मैदानावर. भारत आणि इंग्लंड यांच्यातला पाचवा कसोटी सामना रोहित शर्मा पाहायला गेल्याचा व्हिडिओ व्हायरल. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.